पालिकेमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बारवाई धरणग्रस्तांप्रमाणे मोरबे धरणग्रस्तांना नोकरी मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे.
नोकऱ्या.
पाटील, मोरबे धरण कृती समिती अध्यक्ष म्हणून काम करतो. मी नानिवली या गावचा राहणार आहे आणि माझा धंदा एक बेकरी व्यवसाय आहे.
सांगताय.
साहेब, 1988पासून 2025पर्यंत आम्ही मोरबे प्रकल्पग्रस्ताला पुनर्वसन कायदा लागू करायलाच पाहिजे, प्रत्येक खातेदाराला नोकरी मिळायलाच पाहिजे, 12.5% भूखंड मिळालाच पाहिजे आणि गावाच्या नागरी सुविधा ज्या कायद्याप्रमाणे ते मिळायला पाहिजेत. पण आजपर्यंत काही अशा कायद्यानुसार मिळालं नाही. त्यामुळे आम्हाला आज नाविलाजाने बेमुदत उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. दुसऱ्यांदा 88मध्ये मोरबे धरणाच्या कामाला सुरुवात झाली. 1988पासून मी बोलल्यापर्यंत त्याप्रमाणे आमच्या मागण्या सतत पाठपुराठा करत आलेलो आहे. पण संबंधित मंत्री महोदयांनी 1990मध्ये सुधाकर नाईक साहेब मंत्री होते, त्यावेळी त्यांनी आमच्या प्रकल्पग्रस्तांना बैठकीत ह्या मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू करण्यासाठी मी विधानसभेत विधेयक मांडेन. त्याचप्रमाणे आपले 1997मध्ये माननीय मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब यांनी प्रकल्पग्रस्त समावेत येऊन मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसन कायदा मी लागू करण्यासाठी प्रयत्न करेन किंवा विधानसभेत मांडून हा प्रस्ताव मंजूर करून घेईन. आणि 1999मध्ये आमच्या प्रकल्पग्रस्त समवेत बैठक होते, त्या बैठकीमध्ये प्रशासकीय अधिकारी आणि संबंधित मंत्री महोदय असे बोलतात, जोपर्यंत पुनर्वसन कायदा लागू होत नाही तोपर्यंत आम्हाला कोणत्याच कायद्याने तुम्हाला सुविधा देऊ शकत नाही. हे असं कंटिन्यू प्रकल्पग्रस्तांची फसवणूक झालेली आहे. 1900 झालेले आहे.
बोला.
वेळोवेळी आम्ही आमच्या सामाजिक सुधारणा म्हणा, समस्या म्हणा, यांच्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करून जिल्हा पातळीवर नवी मुंबई मंत्रालय संबंधित मंत्री महोदयांना पत्र देऊनसुद्धा आमच्या समस्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्यामुळे गेल्या वर्षी आम्ही एक पाणी बंद करण्याचा आंदोलन केलं आणि एक वर्ष होऊनसुद्धा आजपर्यंत अनेक वेळा आम्ही बैठकांचं प्रयत्न केला, पण बैठक मिळाली नाही. त्यामुळे नाविलाजाने आम्ही आज 9/7/2025ला बेमुदत उपोषण करण्याची वेळ आलेली, हे आमचं दुर्दैव आहे.
मी मोरबे गावचा परशुराम मिरकुटे आणि सुरुवातीपासून ह्या धरणाचा सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा करतो. इथे प्रशासनाने शासनाकडून मंजुरी न घेता परस्पर बांधलेला हा मोरबे धरण आहे. आम्हाला नोटिसा देऊन त्यांनी शासनासाठी जागा घेतली. तो धरण त्यांनी न्हावाशेवा टप्पा 2साठी 90 साली दिला. त्यानंतर न्हावाशेवाला नको झाला, त्याला सिडकोकडून इथून हेटवणेकडून पाणी मिळाल्यानंतर त्यांनी तो धरण सिडकोला 97 साली दिला. सिडको पण पैसे पुरवायचे बंद झाल्यानंतर तो धरण नवी मुंबई महापालिकेला 2009 साली विकला. असा अधिकाऱ्यांनी परस्पर 25 वर्ष ह्या धरणाची या खात्याकडून तिकडे अशी बदलाबदल केली. आज विधानसभेत आम्ही गेल्या वर्षी आंदोलन केल्यानंतर आमच्या आमदारांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला उत्तर देताना जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की आम्ही या धरणा संबंधित अधिकाऱ्यांची बैठक 15 दिवसात बोलवतो, परंतु अजून बैठक बोलवली नाही. विधानसभेचे अध्यक्ष यांनी सांगितलं की ह्या धरणाला कोणता खाता जबाबदार आहे, कोणत्या डिपार्टमेंटनी बांधला, तो सुद्धा 24 तासात कळवतो. आजपर्यंत आम्हाला ते कळलं नाही. आणि गेल्या वर्षी आम्ही आंदोलन केलं, आमच्या लोकांच्यावर अनेक केसेस झाल्या. आम्हाला इथे उपोषण करण्याची एक गरज नाही, पण आज शासनाची मान्यता नसताना परस्परी अधिकारी लोक खोटे आश्वासन देतात. आत्तासुद्धा चालू वर्षी नवी मुंबईकडून आम्ही उपोषण धरू या मुद्द्याने 4 तारखेला बैठक लावली आणि आम्ही उपोषण मागे घेतो समजल्याबरोबर ती बैठक कॅन्सल केली. आम्हाला लगेच पत्र आला, त्यामुळे आम्ही हा उपोषण चालू केला. चालू केल्यानंतर लगेच 15 तारखेची बैठक आयोजित केली, तुम्ही उपोषण अशा प्रकारे अनेक वर्ष आम्हाला प्रशासनाने खोटी आश्वासनं, खोटे पत्रव्यवहार करून आम्हाला फसवलेत. याचे अनेक पत्रव्यवहार आमच्याकडे आहेत, परंतु माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे की आमची 15 गावांची जमीन तुम्ही घेतली, आम्हाला भूमिहीन केले, आम्हाला बेरोजगार केले आणि या धरणाकरता तुम्हाला जर निर्णय घेता येत नाही, यांना पर्यायी जमीन द्यायची, 12.5% जमीन द्यायची, यांना बाजारभाव काय द्यायचा, यांना नोकरी काय द्यायची, याबद्दल जर शासनाने निर्णय घेतला नाही आणि प्रशासनाने परस्परी हा धरण कसा बांधला, हा एक प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर उपस्थित झाला आहे. त्यामुळं आता प्रशासकीय अधिकारी आले, तुम्ही उपोषण मागे घ्या वगैरे. जर ह्या प्रशासनाने हा धरण बांधला तर बांधताना शासनाची मान्यता घेतली का नाही घेतली हे त्यांनी सांगायला पाहिजे. घेतली असेल तर शासन आम्हाला काय काय देणार आहे हे स्पष्ट होणं गरजेचं आहे आणि ते स्पष्ट नाही झाल्यामुळे आम्ही आज पुन्हा उपोषणाला बसलोत. आणि या उपोषणात जर का आमचा योग्य निर्णय झाला नाही तर आमच्या प्रकल्पग्रस्तांची दोन मानसिकता आहेत. एक तर आम्ही इथून चालत मंत्रालयात परत जायचा विचार करतोय, नाही ऐकलं तर आम्ही जलसमाधी घेणार आहोत. अशा दोन मानसिकतेत आज सर्व प्रकल्पग्रस्त आलेले आहेत. आणि त्यामुळे माझी शासनाच्या खासदार आमदारांना नम्र विनंती आहे की बांधवांनो, बघा, मोरबे प्रकल्पात 15 गावं विस्थापित झाली, भूमिहीन झाली. तुम्ही लहान लहान मुद्दे उपस्थित करा, पण ह्या 15 गावांच्या लोकांना उपासमारीत लोटलेत, त्यांच्याकरता विधानसभेत आवाज उठवून मोरबे धरणाला कोणता कायदा लावायचा आणि त्यांना काय द्यायचं हे ठरवावं, एवढीच माझी नम्र विनंती आहे.